Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहतात V M News Marathi Satara. आयुष्य म्हणजे जणू जळता निखारा असं म्हटलं जातं, पण प्रत्यक्षात निखाऱ्यात हात जळून उभे आयुष्य आता त्याची धग अजूनही सहन करत जगते सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातील अर्चना यमकर. सध्या ती दहावीची परीक्षा देते, पण बोट नसलेल्या हाताने. पाहूया तिच्या अनोख्या जिद्दीची ही कहाणी.
असं म्हणतात की देव त्याचीच परीक्षा पाहतो ज्याच्यात क्षमता असते. हे विधान या अर्चनाच्या बाबतीत अगदी खरं आहे. अर्चनाचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला, ज्यांना रोजच्या भाकरीची भ्रांत आणि म्हणूनच ते लहानग्या अर्चनाला तिच्या लहान भावंडांच्या हवाली करून रोजंदारीसाठी बाहेर पडत असत. असेच एके दिवशी ते कामानिमित्त बाहेर असताना अर्चना खेळत खेळत चुलीजवळ गेली. यात मनगटापर्यंत तिच्या दोन्ही हाताचे तळवे आणि दहाही बोटे जळून खाक झाली.
अर्चना माझी बहीण आहे. ती गवळीनगर ते मोरगिरी शाळा शिकते आणि यंदा दहावीचा बोर्डाला पेपर तिने दिलेला आहे. तिनं अत्यंत कठीण परिस्थितीवर मात करून पण ती दहावीपर्यंत पोचली. एकदम आमच्या कुटुंबाच्या वतीनं अशी विनंती अशी आहे की समजा तिनं जास्त शिकावं, जास्त शिकून मोठी पदवी प्रदान करावी.
घरी अठरा विश्व दारिद्र्य असल्याने तिच्या आईवडिलांनी घरगुती उपायांवर भर देत तिचे हात व्यवस्थित करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. मात्र तिला आपले दोन्ही हात अखेर गमवावे लागलेच. अशा मुलीचे जगणे म्हणजे घरच्यांच्या समोरचा तसा यक्ष प्रश्न. पण आज जर पाहिलं तर तिच्या या समस्येवर स्वतः अर्चनाने जिद्दीने मात केल्याचं दिसून येत आहे.
कोक कोकिसरेच्या वरतून डोंगरातून जो रस्ता गेलेला आहे त्या रस्त्याने आम्ही चालत पायवाटेने शाळेत जात असतो. जाता वेळी आम्हाला दोन तास लागतात. शाळेत गेल्यावर संध्याकाळी पाच वाजता शाळा सुटते. पाच वाजल्यानंतर तिथून चालत यायला आम्हाला दोन तास लागतात. घरी यायला सात वाजतात. वाटेत अंधार वाटेत अंधार पडतो. वाटेत अंधार पडतो. प्राणी वाटेत जंगल असल्यामुळे प्राण्यांची संख्या जास्त असते. प्रा प्राण्यांची संख्या असल्यामुळे आम्हाला वाटेत भीती वाटते. तरीही आम्ही त्या अंधारातून घरी येतो. घरी आल्यावर घरची काही कामे करून अभ्यासाला बसतो.
अर्चनाने हात नाहीये म्हणून नशिबाला दोष देत घरी बसणं पसंत केलं नाही, तर तिने सामान्य मुलींसारखं शाळेत जाऊन आपलं शिक्षण चालूच ठेवलं. त्यात तिला तिच्या मैत्रिणींची देखील चांगली साथ मिळाली, हेही तिचं सुदैव. आता ती केवळ लिहू वाचू शकत नाही, तर ती अभ्यासात हुशार देखील आहे. त्यामुळेच तिच्या मैत्रिणींमध्ये देखील ती सुपरिचित आहे. ज्या शाळेत ती शिकते तिथले शिक्षकही तिच्या हुशारीचे कौतुक करतात. तिचे हस्ताक्षर देखील छान आहे. ती सध्या दहावीची परीक्षा देते.
सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातलं हे डोंगर कपाऱ्यातलं गवळी नगर नावाचं गाव. या गावातून ती दहावीची परीक्षा देण्याकरिता पायी वाट तुडवत अगदी बावीस किलोमीटर असणाऱ्या मोरगिरी गावातल्या मोरणा विद्यालयात येते.
तिची हा दोन्ही हात नसतानाही बोर्डाचा पेपर लिहिते. तिचं कौतुक करावे एवढं कमीच आहे. तिची आर्थिक परिस्थिती हालाकीची असूनही तिची खू शिकण्याची खूप इच्छा आहे आणि त्यासाठी तिला हा अधिकारी व्हायचं आहे.
केवळ सहा महिन्यांपूर्वीच अर्चनाच्या वडिलांचे निधन झाले आहे. अशाही परिस्थितीत ती आता दहावीची परीक्षा देते. बोर्डाने तिला पेपर लिहिण्यासाठी सहाय्यक रायटर देण्याची तयारी दाखवली होती. मात्र अर्चनाने तो रायटर नाकारला आणि ती स्वतःचे पेपर हे स्वतःच लिहिते. इतर विद्यार्थ्यांपेक्षा तिला पेपर सोडवण्यासाठी अधिकची वीस मिनिटे बोर्डाने दिली आहेत. मात्र ती सर्वसामान्य मुलींप्रमाणे बोर्डाच्या निर्धारित वेळेतच पेपर सोडून देते. तिला या परीक्षेत चांगले मार्क पडतील अशी खात्री आहे.
माझ्या वर्गातील वर्गशिक्षिका मोरे मॅडम यांनी माझी बोर्डाची परीक्षा फी भरली, त्यामुळे मला बोर्डाच्या परीक्षेला बसता आले. त्याचबरोबर यादव मॅडम यांनी वा वाचन करण्यासाठी गाईड गाईड दिली, यांचे मी आभार मानते. माझी छोटी बहीण सुनीता ही शाळेत जातावेळी वेणी घालते, माझी वेणी घालते, बॅग भरून बॅग भरते, कपडे धुण्यातही मदत करते. ते तिचे सतत मला फार मोठे योगदान असते. तसेच घरच्यांचेही मोठे योगदान असते.
आज खरोखरच अशा व्यक्तींना, अशा मुलींना, अशा विद्यार्थ्यांना कोणीतरी प्रोत्साहन करणं गरजेचं असतं. अशा वेळेसच त्यांच्या घरातले त्यांना खऱ्या अर्थानं प्रोत्साहन करत आहेत. त्यांच्या वर्ग शिक्षिका असतील, त्यांच्या शिक्षक लोक असतील, त्यांनी खऱ्या अर्थानं त्यांना मदत केलेली आहे आणि माणुसकी खऱ्या अर्थानं जागे आहे हे त्यांना दाखवून दिलेलं आहे.
हाताला बोटे नसतानाही ती उत्तम लिखाण करते. तिची बुद्धिमत्ता देखील वाखाणण्याजोगी आहे. तिने नियतीवर तर तिच्या जिद्दीने मात केलीच, मात्र तिला जर आपल्यासारख्या सबळ हातांनी मदत केली तर नक्कीच ती या समाजासाठी उत्कृष्ट अशी प्रेरणा बनून अनेक हातांना बळकट देखील करू शकेल. अर्चनाच्या जिद्दीची ही कहाणी शरीराने धडधाकट असून हात पसरणाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घालणारी आहे. Bureau report, V M News, Satara.